गाडी भरीत राहतो.
हां.
वर्ष अजून 100.
म्हणजे जिकडे 100 जाळ्या नाही का तिकडे 30 जाळ्या निघाल्या.
बरोबर. तरी रेट असे पाहिजे तसे नाही भेटले त्या मानाने तरी.
नाही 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 नाही, फक्त खर्च.
हां.
1 रुपयाला 1 रुपया मिळणार नाही.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 12 ऑगस्ट 2024, वार सोमवार, सायंकाळचे 5 वाजले आणि सायंकाळच्या 5 वाजेचे अपडेट मी तुम्हाला देतो मित्रांनो. तर आता आपण मंडीत जाऊन बघूया सरासरी टोमॅटोला आता काय रेंज चालू आहे. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊ बघू सरासरी काय आहे. आता थोडीशी आवक वाढलेली दिसते मित्रांनो. दुपारी जेव्हा पाहिलं आपण तेव्हा आवक मापात होती आणि तेव्हा रेंज चालू होती 400, 450, 500पर्यंत. आता बघू मंडीत जाऊन सरासरी काय चालू आहे रेंज.
पवार आमच्या याच्यावर टिपका आहे.
आर्यमान व्हरायटी मित्रांनो, थोडा टिपक्याचा माल आहे. काय भाव माहिती आहे का काही?
421 मागितली.
421 रुपये का? कुठला माल आहे?
सोग्रस.
सोबरो. काय भाव मागितले आज? व्हरायटी कोणती का काही? व्हरायटी कोणती? काय भाव मागितले? काय भाव मागितले? आता आले. सरासरी काय रेंज आहे?
पाहिलेच नाही, पाहिलेच नाही, इतक्यात खाली आलो.
ठीक आहे सर. काय भाव मागितले भाऊ? सगळेच
501 नाही गेले, हे 250-300 झाले.
डाग गेले का याच्यावर?
हा.
501 नाही कोणता लोकल दिला का? ठीक. हा काय भाव माहिती आहे?
250-300.
काय भाव मागितलं भाऊ आज?
मागू राहिले 460-70.
400, 450 रुपये झाले भाऊ. व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मा काय भाव माहिती आहे काका?
480-90.
व्हरायटी कोणती? अरे म्हणायचं ना मित्रांनो, सरासरी मंडीमध्ये आहे तोच उठावे. 400, 450 रुपये रेंज चालू आहे सध्या. सेट क्या चालू है आज? क्या चालू है आज?
500 रुपये.
हैं? 500 से?
बोल दे बोल दे. 400, 450, 500 रुपये.
भरपूर प्रमाणात नवीन माल दिसत आहे मित्रांनो मार्केटमध्ये. 400, 450, 500 रुपयापर्यंत आजचं मार्केट सरासरी दिसतंय.
का गाडी इकडे इकडे इकडे.
का हो माहिती आहे भाऊ आज?
471 रुपये.
व्हरायटी व्हरायटी कोणती? व्हरायटी नवीन चालू आहे का? कुठला माल आहे? माल कुठला आहे माल? काय हो माहिती आहे भाऊ आज?
आत्ता चालू आहे.
तरी अंदाज रेंज काय?
500, 550 आहे.
व्हरायटी कोणती? अरे मानायचं ना.
हां हां
मी आलो पाहिजे बरं.
मागता भाऊ आज
450.
450 का? व्हरायटी कोणती?
अरे
दोन्ही आरे म्हणायचे का?
हो.
कितवा कुठं आहे काय आता?
चौथा.
चौथा कुठं आहे का? सरासरी किती माल आहे अजून या पहिल्या प्लॉटवर?
प्लॉटचे माल पावसामुळे जाम झाले.
जाम झाले का? नंतरच्या लागवडी कशा आता जुलैमधल्या?
नंतरच्या लागवडी आहे, पण त्यांना फळाची संख्याच खूप कमी.
फळांची संख्या कमी काय वाटतं? म्हणजे पुढं अजून 15 ऑगस्टच्या पुढं मार्केट चांगलं चालू होईल का नाही?
15 ऑगस्ट 9 मरू, पण मग 1 सप्टेंबरपासून 100% मार्केट म्हणजे मालाची तुटवडा जाणार.
आम्ही येणार नाही 1 सप्टेंबर पासून.
म्हणजे
येणार नाही का?
नाही, माल संपून जातो एक महिन्यामध्ये, रिवर्सच होतो.
म्हणजे माल संपतील भाऊ अर्थात.
कारण की आता हे जे प्लॉट आहे
हां
आणि या पावसानं खूप खराब केले पावसानं.
रिवर्सच्या तयारी.
हां मग आता पत्ती बित्ती जाम होत चालली का?
पावसामुळे झाली,
झाली.
हा का?
अर्धी पत्ती गायब झाली.
सरासरी ॲव्हरेज या वर्षी कमी निघालं का? हाय रेग्युलर तेच निघाल?
60% नाही.
60% कमी निघालं.
म्हणजे
आम्ही एकरात गाडी भरीत राहतो. या वर्षी अजून 100
हां
म्हणजे जिथे 100 जाळ्या नाही का तिथे 30 जाळ्या निघाली.
जोड लावली.
बरोबर. तरी रेट असे पाहिजे तसे नाही भेटले त्या मानाने तरी.
नाही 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 नाही, फक्त खर्च
रेटचा
हां
1 रुपयाला 1 रुपया मिळणार नाही.
बरोबर.
खर्च जादा होईल.
हा म्हणजे आता मागच्या वर्षी तुलनेत जर बघितलं तर या वर्षी माल नाही, मागच्या वर्षी माल होते ते भाव नव्हते अशी गंमत. आता काय 400, 500, 450 रुपये रेंज चालू आहे दररोज.
नाही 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 नाही, 500 रुपये, 500 रुपये फक्त
खरे 400ची करेल, 400 450. गुवाहाटीवालेच घेऊन राहिले 500
हां हां
घेता आणि राहिलेले सगळे टमाटे 300 रुपये विकायचे.
रुपये ना.
बरोबर.
गुवाहाटीवाले 500 ने घेते आणि तिथे जाऊन 400 नच खाली करते किंवा 450 खाली करते.
हा बरोबर. अजून एक्सपोर्ट चालू नाही झालं ना?
आज फिरू राहिले वाटतं, एक दोन जण फिरत होतं, पण मग
कुठले काका तुम्ही? माल कुठले तुमचा?
तांदूळ पन्हाळा.
चांदवड पन्हाळे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
पाठवा.
मित्रांनो, आज जर बघितलं तर कालच्यापेक्षा म्हणजे गेल्या 2 दिवसापेक्षा आज आवक आहे त्या प्रमाणातच आहे, पण मग मालाला आज थोडाफार उठा म्हणता येईल, कारण बऱ्यापैकी गाड्या आल्या का लगेच गाड्यावरती जाते खाली व्हायला. आणि शेतकऱ्यांची पण आपण प्रतिक्रिया घेतली की चांगल्यापैकी आज 450 रुपयापर्यंत सरासरी चालू आहे. दररोज जे 400 रुपयापर्यंत चालायचं ते 400, 450, 475 पर्यंत आज चांगले माल जात आहे. पण मग मालांची कमतरता येत्या काही दिवसात पडेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, कारण पावसाने भरपूर प्रमाणात माल खराब झालेले आणि येणारा काळ पण म्हणजे ॲव्हरेज नाही निघू राहिलं मालांचे, त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे. का हो मागतं काका? का हो मागितले?
450 पावणे.
कोणती व्हरायटी? अरे माणूस का हो मागितलं काका?
500 रुपये.
किती कुठं आहे?
दुसरा काही तिसरी.
मालाची कशी कंडिशन कशी आहे आता?
त्या कमीच आहे माल यावर्षी.
माल कमी आहे का? कुठले?
मानोरी, मुखेड मानोरी.
हां, तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजले आणि अपडेट मी तुम्हाला देतोय. सरासरी जर विचार केला तर 400 रुपयेपासून तर 450 रुपयेपर्यंत आत्ताची मंडी चालू आहे. मंडीतली आवक आहे सध्याची, दोन लाईन आहे सरासरी, इतकी आवक आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट हे वेळोवेळी मिळत जातील. धन्यवाद.